अथ तृतीयोऽध्यायः. श्लोक क्रमांक बावीस. संबंध. जनकादिकांनी फक्त लोकसंग्रहार्थ कर्मे केली, त्यांचा दुसरा हेतू नव्हता. हे कशावरून? तेच आता भगवंत सांगत आहेत. न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानव्याप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि. भावार्थ, भगवान म्हणतात, अर्जुना, कर्मे केवळ स्वार्थाकरताच केली जात नाहीत. तसे असते तर मी का केली असती? जगात असे काहीतरी आहे का की जे प्राप्त नाही ते मला प्राप्त करावयाचे आहे? मी तर या सर्व जगाचा मालक करता धरता आहे, तरी पण मी कर्मे करतोच ना. सृष्टी रचना, संहार, जीवांना ज्ञान देणे, उद्धार करणे, त्याकरता अवतार घेणे व जगाची मर्यादा पाळणे हे मी कशाकरता करतो? लोकांच्याच कल्याणाकरता ना. तसे तू पण एकाएकी अविचाराने सोडू नको. जोपर्यंत तू गृहस्थाश्रमात आहेस तोपर्यंत माझे स्मरणही कर व युद्धही कर.